नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. मिसिंग झालेल्या महिलेचं प्रेत तिसऱ्या दिवशी पाण्याच्या ड्रममध्ये सापडले. महिलेचा खून केल्याची शक्यता. वाशी पोलिसांकडून पंचनामा. दिनांक तेरा डिसेंबर रोजी वाशी पोलिसात मिसिंग दाखल झाली होती. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. दिनांक तेरा डिसेंबर रोजी मिसिंग झालेल्या महिलेचे प्रेत वाशी तालुक्यातील गोलेगाव शिवारात पाण्याच्या ड्रममध्ये सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. महिलेचा खून करण्यात आल्याची शक्यता आहे. वाशी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की यातील मयत रेखा गौतम गायकवाड वय पंचावन्न वर्ष ह्या मिसिंग झाल्याची नोंद वाशी पोलिसात दिनांक तेरा डिसेंबर रोजी घेण्यात आली होती. दिनांक पंधरा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास रेखा गायकवाड या महिलेचं प्रेत शेतातील पाण्याच्या ड्रममध्ये आढळून आलं. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून प्रेताचा शवविच्छेदन केलं आहे. महिलेचा खून कोणी व कशामुळे केला याचा तपास सुरू असून लवकरच आरोपी उघडकीस येतील असं म्हटलं जात आहे. या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.